सरकार चाबऱ्या झवण्याचं, बघा हे झवण्याचा शब्द, शरद पवार या झवण्याचा शब्दाचा अर्थ काय? उद्धव ठाकरे झवण्याच्या शब्दाचा अर्थ काय? दात खिळी बसली का तुमची? निषेध करणार आहेत की नाही? झवण्याचं गांड सारखे शब्द हा वाप-, वापरतो, सार्वजनिक अपमान करतो सणासुदीच्या दिवसांमध्ये. परंतु कायद्यात, कायद्यामध्ये एव्हिडन्स ठेवावाच लागतो. अत्यंत लाजीरवाणा होतंय तसा शब्द वि-, उच्चारताना सुद्धा. अरे काय तुम्हाला सांगतो, जे शब्द उपा-, उच्च-, उच्चारला त्यांनी हे न उच्चारलेला बरा, कारण ते बांबू घातला धनगर समाजाच्या डॅश डॅश मध्ये असा तो उच्चारला ह्या जरांगेनं. लाज वाटायला पाहिजे. ईर्ष्या म्हणजे तुम्हाला सांगतो, तिथं आया बहिणी असतील, तुमच्या माध्यमातून आया बहिणी चॅनल्सवर पाहतात, कौटुंबिक लोक पाहतात. त्याचबरोबर आज हा माणूस माजी न्यायमूर्ती संदीप शिंदेना समोर काय बोलला माहितीये? याला काय संविधानाचं ज्ञान नाहीये की हा ढोंग करतो आणि स्क्रिप्ट वाचतो. याला कुणीतरी सांगतंय असं बोल आक्रमक. निवृत्त न्यायमूर्ती हे कधी सुद्धा सर्व उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयातले निवृत्त न्यायमूर्ती हे कधी बोलवले जाऊ शकतात न्यायमूर्ती म्हणून, त्यांना ते स्टेटस असतंय. त्या न्यायमूर्तींसमोर हा काय बोलला आज? म्हणे सरकार चाबर आणि परत चाबऱ्या झवण्याचं आहे आणि तुम्ही त्यांचे लाडा करता. ह्याचं उत्तर द्यावं लागेल शरद पवार, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि उद्धव तुम्हाला किती कळवळा आहे आता लोकांना माहिती आहे आणि वेगळं सांगण्याची गरज नाही. त्याचबरोबर मला तुम्हाला सांगायचंय की त्याची जी भाषा आहे आणि त्याचं जे वर्तन आहे त्याच्यामुळं आज मुंबईतले मुख्य रस्ते, त्याचबरोबर रेल्वे स्थानकं, त्याचबरोबर रस्त्यांच्या जे फुटपाथला आणि डिवायडर केलेले असतात लोखंडाचे, ते डिवायडर तोडण्याचे प्रयत्न, सिग्नलवर जाऊन बसणे, चुकीचा अट्टहास करणे, हुल्लडबाजी करणे, जागतिक राजधानी आहे, ही ही देशाची आर्थिक राजधानी आहे, जगामध्ये जगातली एक मोठी अर्थव्यवस्था असलेली ही राजधानी आहे. तिथल्या त्या जे हे म्हणजे हे आहे सेल्फी पॉइंट आझाद मैदानाच्या जवळ, महापालिकेच्या समोर, त्या सेल्फी पॉइंट मध्ये एक काय म्हणतो त्यांना आपण, हे आहे आपलं वॉटर वॉटर फाउंटन आहे. त्या फाउंटन मध्ये तुम्ही अर्धनग्न आंघोळ करणार, अर्धनग्न आंघोळ करणार. अरे ही ही कोणती विकृती आहे? नाचायले तुम्ही, नाचायले तुम्ही, स्पॉन्सर्ड आहेत तुम्ही, तुम्ही स्पॉन्सर्ड आहेत. माझे मराठा भाऊ नाही आहेत तुम्ही, तुम्ही स्पॉन्सर्ड कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही लढाके आहेत, तुम्ही लढाके आहेत, तुम्ही लढाके आहेत. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाहीये. तुम्ही लढाके आहेत. ज्या प्रकारे तो जाकेऱ्या आता अतिरेकी आझाद मैदानात हुल्लडबाजी त्यांनी ज्या प्रकारे म्हणजे अत्याचार करून गेला, त्याच प्रकारची हुल्लडबाजी इथे चालू आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जरंग्या वेदनांचं आंदोलन असतंय. कुंडामध्ये आंघोळ जत्रा, कुंडामध्ये आंघोळ जत्रा, कुंडामध्ये आंघोळ जत्रेप्रमाणे नसतंय. आणि म्हणून मला म्हणायचंय की सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज ठाकरे म्हणतायत की शिंदे साहेबांना विचारा, आपण आपल्या कार्यकाळात त्याचे लाड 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 केले होते, गोंजारलं होतं. त्या जरंगेला आता सांगा की गावाकडे जाय म्हणून, गावाकडे जाय म्हणून, गावाकडे जाय म्हणून. हे तुम्हाला सांगतो.
सांगतो फडणवीस साहेब, आमच्या मराठ्याच्या एकाही मुख्यमंत्र्यांना आम्हाला आरक्षण दिलं नाही साहेब. तुम्ही ब्राह्मण समाजातून येता साहेब, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण द्या साहेब. आयुष्यभर आयुष्यभर मराठा तुमचे उपकार विसरणार नाही. मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब, इतके इतके इतकं आम्ही तुमच्या विरोधात नाही साहेब. घटनेनं अधिकार दिलेला आहे की जे सरकारमध्ये असेल त्यालाच मागितलं जातं. बरेच जण म्हणते शरद पवारच्या विरोधात बोलत नाही. अहो ते सरकारमध्येच नाही ना, ना उद्धव ठाकरे आहेत, ना शरद पवार आहे, ना काँग्रेस. आम्हाला काँग्रेस जसं दादा म्हणजे आम्हाला काही घेणं देणं नाहीये. जो सरकारमध्ये असेल, मग आता समजा यांचं सरकार दोन चार महिन्यात वर्षभरात पडलं बी आणि पुन्हा शरद पवार साहेबांचं सरकार जर आलं आणि यांनी आरक्षण नाही दिलं तर ह्याच ताकदीने ह्याच ताकदीने. आणि तुम्ही शरद पवार साहेब शरद पवार साहेब म्हणजे अरे कधीतरी त्यांनी मराठ्याची बाजू घेतली का?
आता एवढा सहा कोटी मराठा मुंबईला चालला, शरद पवार साहेबांना मंडल यात्रा काढली, मग ती जरांगे पाटलाच्या सांगण्यावर काढली का? हा, जर तुम्ही म्हणता मग त्याने विरोध केला नसता ना, मराठ्यांना विरोध केला असता का? त्याने जरांगे पाटील तिकडे चालले ना, नाही आपण मंडल यात्रा नंतर काढू असं केलं असतं. मग तुमच्या तुम्हीच बघा ना साहेब, तुम्ही पत्रकार मंडळी, आमच्यासारखे सर्वसामान्य लोक काय सांगणार तुम्हाला? इथं कोणाचा हात नाही, इथं ह्या सर्वसामान्याचा हात मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे. मनोज जरांगे पाटील कोणाच्या बापाला घाबरत नाही, स्वतःच्या बापाला घाबरत नाही, तू या इतरांच्या बापाला का घाबरत? तेच सांगतो, अजूनही वेळ गेलेली नाही, मराठी शांततेतच येणार. पण शांततेत जी क्रांती आहे, भले भले सत्याग्रह झाले, गांधीजीने सगळ्याला सगळ्याला हैराण केलं, बरेच सत्याग्रह झाले, बरेच हे झाले आणि बरेच हुतात्मे झाले. जसं जालियन वागवाला झाला, म्हणजे बरेच हुतात्मे झाले आणि आहुती दिले शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू. यामध्ये प्रत्येक जणाच्या तुम्ही चेहरे बघा, या ठिकाणी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू प्राण जरी गेले तरी मुंबई सोडणार नाही या भावनेने मराठे पेटून उठलेले. साहेब तुम्ही फक्त आमचा अंत पाहू नका आणि आमच्या लेकरांच्या झोळीमध्ये हा दान टाकण्यासाठी हे करा. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, पुन्हा वेळोवेळी मी सांगत चाललोय, आम्ही कुठल्या जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही, कधीच राहणार नाही. आम्ही लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी, कुठल्या जातीच्या विरोधात नाही, पुन्हा एकदा ठामपणे सांगतो.